सन्माननीय जनसेवक आमदार श्री संजय केळकर साहेब यांची ठाणे विधानसभेवर तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल प्रभाग क्रमांक बावीस तर्फे भव्य नागरी सत्कार. याप्रसंगी भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष राजेश जी गाडे, ठाणे लोकसभा संयोजक फ्रेंड्स ऑफ बीजेपी श्री निलेश कोळी, राष्ट्रवादी ठाणे शहर सचिव दिनेश मेहरोल, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष राहुल कुंड, शाखा प्रमुख धनंजय कोळी, श्री गोकुळ कुंड, रामचंद्र काका राऊत यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिक कट्टा, नवविशाल बौद्ध मित्र मंडळ, अमृतेश्वर सेवा मंडळ, संघर्ष महिला बचत गट, संघर्ष मित्र मंडळ, दोस्ती ग्रुप, कल्पतरू महिला बचत गट, संजीवनी महिला बचत गट, मल्लिका बचत गट, शिवानंद महिला बचत गट, रांजाई महिला बचत गट. आयोजक सदस्या भाजपा ठाणे शहर कार्यकारिणी सौ उषा विशाल वाघ, उपाध्यक्ष भाजपा नौपाडा मंडळ ठाणे शहर विशाल दिलीप वाघ यांच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील स्थानिक नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.